नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरामध्ये. दारव्हा शहर हे यवतमाळ वाशिम मतदारसंघामधील शहर आहे आणि आज दारव्हा शहरामध्ये महायुतीतर्फे महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. या महारॅलीसाठी अभिनेता गोविंदा येथे प्रचारार्थ येणार आहे. तरी या महारॅलीचे आताच लगेच सुरुवात होत आहे. तरी या महारॅलीसाठी संपूर्ण कार्यकर्ते आणि जनता येथे उपस्थित झालेली आहे.
आज महायुतीच्या उमेदवार श्री राजेश्वरी महल्ले पाटील यांच्या प्रचारार्थ व माननीय श्री मंत्री महोदय संजयभाऊ राठोड असे व फिल्म अभिनेता गोविंदा यांच्या समर्थनार्थ आज ही बाईक रॅली निघणार आहे. आज ही बाईक रॅली हजारोच्या संख्येने इथं युवा वर्ग व ज्येष्ठ वर्ग इथं हजर आहे. महायुतीचे सगळे लोक या रॅलीमध्ये हजर आहे. आज ही रॅली शिवाजी महाराज पुतळा ते मेन लाईन, दुर्गा चौक, बाजार, शिवाजीनगर, अंबिकानगर बसस्टँड या मार्गाने जाऊन शिवसेना प्रचार कार्यालय इथं समाप्त होणार आहे. या प्रकारे या रॅलीचे आज स्वरूप आहे.